नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या कथेचं नाव आहे चतुर शेजारी. एक म्हातारी होती. ती एकटीच असली तरी सुखी होती. ती काशी यात्रेला जायला निघाली. यात्रेला निघण्यापूर्वी ती आपलं दागिन्यांचं गाठोडं घेऊन गावाबाहेर कुटीत राहणाऱ्या एका गोसाव्याकडे गेली आणि त्याला म्हणाली, गोसावी बुवा, मी काशीहून घरी परत येईपर्यंत हे दागिन्यांचं गाठोडं तेवढं सांभाळून ठेवा. गोसावी तिला म्हणाला, आजीबाई, मी दुसऱ्याच्या धनदौलतीला स्पर्श करत नसतो. तू या माझ्या कुटीसमोर एक खोल खड्डा खण आणि त्यात ते दागिन्यांचं गाठोडं पुरून तो खड्डा बुजवून टाक. गोसाव्याच्या त्या निरीच्छपणावर भुलून त्या म्हातारीनं त्याच्या सक्षमच त्या कुटीसमोर एक खड्डा खणला व त्यात आपले दागिने पुरले. 3-1 महिन्यानंतर जेव्हा ती म्हातारी घरी परतली व त्या कुटीसमोरील खड्डा उकरून पाहू लागली, तेव्हा तिला ते दागिने नाहीसे झाले असल्याचं आढळून आलं. तिने प्रथम त्या गोसाव्याची मनधरणी केली आणि नंतर बरीच कानउघडणीही केली. पण तो गोसावी मख्खपणे तिला एकच उत्तर देई, मी तुझ्या दागिन्यांना स्पर्शही केला नाही. नाईलाज होऊन ती म्हातारी घरी गेली व दुःख करू लागली. तिच्या दुःखाचे कारण कळताच शेजारी तिला धीर देऊन म्हणाला, आजी, तुम्ही या गोष्टीची कुठेही वाच्यता करू नका. तुमचे दागिने मी तुम्हाला परत मिळवून देतो. अशा स्थितीत एक आठवडा निघून गेला आणि तो शेजारी दागिन्यांनी भरलेले 2 डबे घेऊन याच गोसाव्याकडे गेला. ते दोन्ही डबे त्या गोसाव्याच्या समोर उघडून तो त्याला म्हणाला, साधू महाराज, दिल्लीला असलेला माझा धाकटा भाऊ एकाएकी अतिशय आजारी असल्याचं पत्र आलंय. तेव्हा घर बंद करून सर्व कुटुंबासह मी आज संध्याकाळी दिल्लीला चाललो आहे. म्हणून माझी आपल्याला एकच विनंती आहे की आपण हे सर्व दागिने आपल्याजवळ जपून ठेवा. जवळजवळ 100-125 तोळ्यांचे ते दागिने पाहून त्या गोसाव्याच्या तोंडाला पाणी सुटलं. त्याने मनाशी ठरवूनही टाकलं की हे दागिने आपल्या ताब्यात घेऊन हा माणूस गाव सोडून दिल्लीला गेला रे गेला की हे दागिने व भरीस त्या म्हातारीचे दागिने घेऊन आपण कुठेतरी दूर पळून जायचं. याप्रमाणे विचार करून तो भोंदू बाबा त्या गृहस्थाला म्हणाला, मी बोलून चालून संन्यासी आहे. मी तुमच्या दागिन्यांना कसा स्पर्श करू? तुम्हीच या माझ्या कुटीसमोर एक खोल खड्डा खणा आणि त्यात तुमचे हे दागिन्यांचे 2 डब्बे पुरून टाका.
त्या साधू महाराजाच्या म्हणण्याप्रमाणे तो गृहस्थ हळूहळू खड्डा खणू लागला. तेवढ्यात त्या गृहस्थानं अगोदरच सांगून ठेवल्याप्रमाणे कुठेतरी झाडाआड दडून राहिलेली म्हातारी तेथे आली. आता या म्हातारीनं जर तिचे दागिने आपण बळकावल्याची माहिती याला सांगितली तर हा गृहस्थ बिथरेल व 100-125 तोळे वजनाचे दागिने घेऊन परत जाईल. तेव्हा आता या म्हातारीच्या 20-25 तोळे वजनाच्या दागिन्यांवर पाणी सोडणेच शहाणपणाचे ठरेल, असा विचार करून तो लुच्चा साधू महाराज त्या म्हातारीला म्हणाला, अगं आजीबाई, मला वाटतं तू दागिने पुरलेस एका ठिकाणी आणि ते परत काढून घेण्यासाठी जमीन खोदलीस भलत्याच ठिकाणी. तू त्या ठिकाणी खड्डा खणून बघ पाहू. म्हातारीला त्या गोसाव्याची ही लबाडी कळून आली, पण काही एक न बोलता तिने ती त्या जागी जमीन खोदताच तिला तिथे पुरलेले तिचेच दागिने मिळाले. हा सर्व प्रकार दागिन्यांचे डबे घेऊन पुरण्यासाठी खड्डा खोदत असलेल्या शेजाऱ्याचा 10-12 वर्षाचा मुलगा एका झुडपाआडून बघत होता. आजीबाईचे दागिने तिला परत मिळाल्याचे पाहून तो वडिलांच्या पूर्वसूचनेनुसार तिथे आला. हळूहळू खड्डा खणत असलेल्या आपल्या वडिलांना म्हणाला, बाबा, दिल्लीच्या काकांचं पत्र आत्ताच पोस्टमन काकांनी आणून दिलंय. त्या पत्रात काकांनी लिहिलंय, माझी प्रकृती आता चांगली सुधारली आहे. तुम्ही सर्वांनी दिल्लीला येण्याची आवश्यकता नाही. मुलानं याप्रमाणे सांगताच त्या गृहस्थानं खणलेला खड्डा बुजवला आणि आपल्या दागिन्यांच्या डब्यासह त्याने घरचा रस्ता धरला. त्याच्या पाठोपाठ आपल्या दागिन्यांच्या गाठोड्यासह जाता जाता ती म्हातारी त्या नाराज झालेल्या साधू महाराजाला म्हणाली, अरे संन्याशा, ध्यानधारणेचा आणि वैराग्याचा आण आवून दुसऱ्यांना लबाडू पाहतोस काय? 4-2 दिवसात तू हे गाव सोडून इथून कायमचा नाहीसा हो, नाहीतर तुला हाकलवून देण्याचे काम गावातल्या तरुणांवर सोपावे लागेल. मित्रांनो, लोभी आणि फसव्या माणसाला चतुराईने उत्तर दिलं तर त्याच्या लबाडीचा पराभव करता येतो. खरी साधुता ही वागणुकीतून ओळखता यायला हवी, केवळ वेशावरून नव्हे. तुमचं याविषयी काय मत आहे? तुमचं मत मला नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.